Hey guys, how are you? Study Simplified या फ्री मराठी एज्युकेशन चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण कालच्या लेसनमध्ये आपण त्र्याहत्तरावा घटनादुरुस्ती कायदा एकोणीसशे ब्याण्णवच्या काही प्रोव्हिजन्स पाहिला, तर ज्या राहिलेल्या प्रोव्हिजन्स आहेत त्या आजच्या लेसनमध्ये पाहणार आहोत, जो की पार्ट टू मध्ये आपण पाहणार आहोत. So let us start. तर मित्रांनो, कलम दोनशे त्रेचाळीस ई अंतर्गत या त्र्याहत्तराव्या घटनादुरुस्तीमध्ये पंचायत राज संस्थांचा कार्यकाळ नमूद करण्यात आलेला आहे. तो तिन्ही स्तरांचा कार्यकाळ जो असणार आहे, म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांचा जो कार्यकाळ असणार आहे तो पूर्ण पाच वर्षांचा कार्यकाळ असणार आहे आणि तो सर्व भारतात लागू असणार आहे, असे या त्र्याहत्तराव्या घटनादुरुस्तीनुसार तरतूद करण्यात आलेली आहे. याचा जो कार्यकाळ असणार आहे तो पूर्ण होण्या अगोदर एखादी संस्था बरखास्त केली जाऊ शकते आणि बरखास्तीनंतर मात्र सहा महिन्यांच्या आत निवडणुका घेणं बंधनकारक आहे. म्हणजे समजा सपोज जर ग्रामपंचायत, आपण एक संस्था घेऊ, एका संस्थेचं उदाहरण घेऊया. जर ग्रामपंचायत ग्रामपंचायतीचा कार्यकाळ पाच वर्ष आहे, तर पाच वर्षापैकी पहिला तीन वर्षाचं वर्षात जर ती ग्रामपंचायत डिझॉल्व्ह झाली किंवा बरखास्त झाली तर तिथून पुढे सहा महिन्यांच्या आत निवडणुका घेणं बंधनकारक आहे आणि तिथून पुढे जो राहिलेला कालखंड असणार आहे म्हणजे दोन वर्षांचा, त्या आणि त्या दोन वर्षांसाठी ती ग्रामपंचायत काम करणार आहे. ओके, सो लक्षात ठेवा, नवनिर्वाचित संस्थेचा कार्यकाळ जो असणार आहे तो पूर्ण निर्धारित संस्थांच्या कार्यकाळा इतका असेल. ओके, पुढची महत्त्वाची तरतूद म्हणजे करम कलम दोनशे त्रेचाळीस एफ अंतर्गत या घटनादुरुस्तीमध्ये सदस्यांची अपात्रता नमूद करण्यात आलेली आहे. अपात्रता अपात्रता म्हणजे कशी, जर म्हणजे निवडणूक निवडणुकीची जी वयोमर्यादा असणार आहे पंचायत राज संस्थान संस्थांमध्ये निवडणुकीला जर उभा राहायचं असेल त्याची वयोमर्यादा एकवीस वर्ष असणार आहे. ओके, एकवीस वर्षाच्या आतील उमेदवाराला पंचायत राज संस्थांची निवडणूक लढवता येणार नाही आणि त्याची अपात्रता म्हणजे जी व्यक्ती राज्य विधिमंडळाच्या निवडणुकीसाठी अपात्र असेल ती व्यक्ती पंचायत राज संस्थांच्या निवडणुकीसाठीही अपात्र असेल. ओके, आणि जो मतदान करण्याचं जे वय आहे ते अठरा वर्ष करण्यात आले, ते ते तुम्हाला सर्वांना माहित आहे. सो अधिकार अधिकार सत्ता आणि जबाबदारी आपण या पंचायत राज संस्थांची पाहूया, जी की दोनशे त्रेचाळीस जी या कलमांतर्गत नमूद करण्यात आलेली आहे. जे अधिकार म्हणजे कुठले, तर या दोनशे त्रेचाळीस जी अंतर्गत संविधानाच्या अकराव्या परिशिष्टात जे एकोणतीस विषयांची यादी दिलेली आहे त्या एकोणतीस विषयांची या म्हणजे एकोणतीस विषय त्याची अंमलबजावणी कशी करायची वगैरे या या सर्व जबाबदारी ही पंचायत राज संस्थांवर त्यांच्यावर सोपवलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पंचायत राज संस्थांचा किंवा या पंचायत राजचा जो मुख्य उद्देश आहे तो काय, तर आर्थिक विकास आणि सामाजिक न्याय प्रस्थापित करणं असं त्यातून अभिप्रेत आहे. म्हणजेच economic development and social social justice प्रस्थापित करणं असं या याच्यातून अभिप्रेत आहे. ओके, तरी आता संस्था या पंचायत राज संस्थांसाठी जी वित्तीय तरतूद करण्यात आलेली आहे ती कलम दोनशे त्रेचाळीस एच अंतर्गत वित्तीय तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजेच अनुदान क्षमता, कर आकारणी, कर वसुली आणि वित्तीय नियोजन या याबाबत हे कलम दोनशे त्रेचाळीस एच अंतर्गत त्याची जी तरतूद आहे ती राज्यव्यवस्था करेल असं सांगण्यात आलेलं आहे. आणि राज्य शासनाच्या संचित निधीतून विकास अनुदानांची व्यवस्था केली जाईल. या व्यतिरिक्त काही माध्यमांद्वारे पंचायत राज संस्थांना स्वतः निधी उभारण्याचाही अधिकार असेल. दुसरी सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वात महत्त्वाची तरतूद या राज्य या घटनादुरुस्ती अंतर्गत केलेली ती म्हणजे राज्य वित्त आयोगाची स्थापना. एकदम व्यवस्थित लक्षात ठेवा, राज्य वित्त आयोगाची स्थापना जी आहे ती कलम दोनशे त्रेचाळीस आय या कलमा अंतर्गत राज्य वित्त आयोगाची स्थापना केली जाईल. आणि त्याची स्थापना कोण करेल तर राज्याचा राज्यपाल राज्य वित्त आयोगाची स्थापना करेल. त्याचा कार्यकाळ जो असणार आहे तो पाच वर्ष एवढा कार्यकाळ असणार आहे. म्हणजे दर पाच वर्षांनी राज्यपाल काय करेल, राज्य वित्त आयोगाची स्थापना करेल. आणि त्याचा उद्देश जो असणार आहे राज्य वित्त आयोगाचा, तो उद्देश काय असणार आहे तर राज्य व स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आर्थिक संबंध सुरळीत ठेवण्यासाठी वित्त आयोग प्रयत्न करेल. व्यवस्थित लक्षात ठेवा, राज्य आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आर्थिक संबंध सुरळीत ठेवण्यासाठी. ओके, आता याची प्रमुख कार्य कोणते कोणते असणार आहेत हे खूप महत्त्वाचं आहे. तर राज्य व पंचायत राज संस्थांमधील करांचा वाटा निश्चित करणे, तसंच अनुदानाच्या संदर्भात नियम निश्चित करणे आणि पंचायत राजची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी राज्य शासनाला शिफारसी व सूचना करणे. ओके, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जे राज्य वित्त आयोग आहे तो वित्त आयोग एक सल्लागार संस्था असणार आहे. आणि ही जी हा जो आयोग असणार आहे तो अहवाल कोणाला सादर करणार आहे तर राज्यपालाकडे सादर करणार आहे आणि राज्यपाल नंतर मग तो अहवाल विधिमंडळात सादर करेल. तर महाराष्ट्रात एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून राज्य वित्त आयोगाचं गठन केलेलं आहे. ओके, व्यवस्थित लक्षात ठेवा. तर पुढची महत्त्वाची तरतूद म्हणजे पंचायत राज संस्थांचं लेखांकन व लेखापरीक्षण म्हणजेच अकाउंटिंग अँड ऑडिटिंग हे जे आहे ते कलम दोनशे त्रेचाळीस जे अंतर्गत सांगण्यात आलेले आहे. म्हणजे याच्यानुसार काय करायचं तर राज्यांच्या विधिमंडळाने पंचायत राज संस्था कशा प्रकारे हिशोब ठेवतील व त्याचं लेखापरीक्षण कसं करावं याची तरतूद करावी असं असं ह्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रामुख्याने निश्चित, नियमबद्ध व नियमित लेखांकन व लेखापरीक्षण असावं अशीही या घटनादुरुस्तीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे लेखा लेखांकन आणि लेखापरीक्षण याच्यामध्ये कन्फ्यूज होऊ नका, कारण आपण सेंट्रल लेवलला जर पाहिलं तर ऑडिटिंगचं काम कोण करतं तर कॅग करतं आणि अकाउंटिंगचं काम कोण करतं तर C G A C G A C G A करतं. ओके, कॅग आणि सी जी ए ह्या दोन वेगळ्या संस्था आहेत. कॅग ऑडिटिंगचं काम करतं आणि सी जी ए अकाउंटिंगचं काम करतं. ओके, तसंच राज्य या घटनादुरुस्ती अंतर्गत राज्य निवडणूक आयोगाची स्थापना दोनशे त्रेचाळीस के अंतर्गत करण्यात येईल. एकदम महत्त्वाचं, व्यवस्थित लक्षात ठेवा हे आर्टिकल दोनशे दोनशे त्रेचाळीस के अंतर्गत राज्य निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात येईल. आणि राज्य निवडणूक आयोग जो आहे तो प्रत्येक राज्यासाठी एक राज्य निवडणूक आयोग असेल. स्थानिक स्वशासन संस्थांच्या निवडणुका पार पाडणे, निवडणुकीचे दिनांक निश्चित करणे, मतदार याद्या तयार करणे इत्यादी ही जी कार्य असणार आहे ती हा राज्य निवडणूक आयोग करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त असणार आहेत त्या आयुक्तांची नेमणूक कोण करेल तर राज्यपाल करेल. आणि आयोगाची स्वायत्तता जपण्यासाठी आयुक्तांचा जो कार्यकाळ आहे त्या कार्यकाळात त्या पदाला हानी पोहोचेल असं कुठलेही बदल करता येणार नाहीत. आणि निवडणूक आयुक्ताला पदावरून दूर करण्यासाठी जी म्हणजे जी तरतूद असणार आहे, जी प्रोसिजर असणार आहे ती प्रोसिजर कशी असणार आहे तर उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना ज्याप्रमाणे बडतर्फी म्हणजे त्यांची ज्याप्रमाणे बडतर्फी केली जाईल त्याचप्रमाणे राज्य निवडणूक आयोग आयुक्तांचीही बडतर्फी केली जाईल. ओके, तर नंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केंद्रशासित प्रदेशाबद्दल बद्दल पण ह्याच्यामध्ये तरतूद केलेली आहे कलम दोनशे त्रेचाळीस एल अंतर्गत, व्यवस्थित लक्षात ठेवा. ओके, म्हणजेच काय तर ज्या केंद्रशासित प्रदेशात विधिमंडळ अस्तित्वात आहे तेथे ते विधिमंडळ काय करेल, हे त्र्याहत्तर घटनादुरुस्ती कायदा काय करेल, पारित करेल. आणि जेथे विधिमंडळ नाही आहे तेथील प्रशासकीय प्रमुख काय करेल तर राष्ट्रपतींच्या आदेशानुसार या तरतुदींची अंमलबजावणी करेल. आणि या त्र्याहत्तराव्या घटनादुरुस्तीनुसार सगळ्यात महत्त्वाची प्रोव्हिजन्स म्हणजे ती दोनशे त्रेचाळीस एम अंतर्गत करण्यात आलेली आहे. म्हणजेच काय केलंय तर या त्र्याहत्तराव्या घटनादुरुस्तीनुसार काही राज्यांना याच्यामधून सूट देण्यात आलेली आहे. म्हणजेच हा जो त्र्याहत्तरावा घटनादुरुस्ती कायदा आहे एकोणीसशे ब्याण्णवचा, तो घटनादुरुस्ती कायदा काही राज्यांना हा लागू नाही आहे. तर राज्य कोणती कोणती, तर सगळ्यात महत्त्वाचं व्यवस्थित लक्षात ठेवा, मिझोरम या राज्याला पण ही घटनादुरुस्ती लागू नाही आहे. तसंच मेघालय, नागालँड, नंतर पश्चिम बंगालमधील दार्जिलिंग जिल्ह्यातील काही भाग तिथला अनुसूचित क्षेत्र जे आहे त्याला ही घटनादुरुस्ती लागू नाही आहे. तसंच जम्मू काश्मीर, जम्मू काश्मीरला का लागू नये, कारण की भारतीय राज्यघटनेचं घटनेतलं जे तीनशे सत्तरावं कलम आहे त्या तीनशे सत्तरावा जे कलम आहे त्या त्याच्या प्रभावामुळं या तरतुदींपासून हे जम्मू काश्मीर राज्यही मुक्त आहे. ओके, नंतर सहावं म्हणजे दिल्लीला पण ही घटनादुरुस्ती लागू नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो हिली एरिया आहे मणिपूरचा, त्या हिली एरियाला पण ही घटनादुरुस्ती लागू नाही. तसंच जे अनुसूचित क्षेत्र आहेत म्हणजे शेड्यूल एरियाज आणि ट्रायबल एरियाज, म्हणजे ज्या ज्या स्टेटमध्ये हे शेड्यूल एरियाज आणि ट्रायबल एरियाज आहेत म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटने जे घोषित केलेले आहेत त्या त्या क्षेत्राला पण ही घटनादुरुस्ती लागू नाही. सो व्यवस्थित लक्षात ठेवा, हे खूप महत्त्वाचं आहे एक्झामच्या दृष्टिकोनातून. आणि मित्रांनो ही जी घटना दुरुस्ती आहे त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती ही हिची जी अंमलबजावणी करणारं पहिलं राज्य आहे ते मध्य प्रदेश आहे. आणि महाराष्ट्राने बावीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णवला सॉरी बावीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णवला मुंबई ग्रामपंचायत व महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती दुरुस्ती अधिनियम एकोणीसशे चौऱ्याण्णव केला. आणि तो संमत करून नंतर त्याची अंमलबजावणी जी आहे ती तेवीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून झाली आणि महाराष्ट्रात पंचायत राजच्या नवीन पर्वाची सुरुवात झाली. म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याने या त्रि त्र्याहत्तराव्या घटनादुरुस्तीची जी अंमलबजावणी आहे ती कधीपासून केली तर तेवीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून अंमलबजावणी चालू केली. तर मित्रांनो, ह्या ज्या प्रोव्हिजन्स होत्या त्या प्रोव्हिजन्स आपण एकदम डिटेल पाहिला. तसंच आपण तिसऱ्या पार्टमध्ये म्हणजेच ह्या त्र्याण्णव त्र्याहत्तराव्या घटनादुरुस्तीचा जो तिसरा पार्ट आहे, तिसरं लेसन आहे, त्या लेसनमध्ये आपण या त्र्याहत्तराव्या घटनादुरुस्ती अंतर्गत ज्या कंपल्सरी प्रोव्हिजन्स असणार आहेत त्या कंपल्सरी प्रोव्हिजन्स कोणत्या, नंतर व्हॉलंटरी प्रोव्हिजन्स कोणत्या आणि ज्या त्र्याहत्तराव्या घटनादुरुस्ती अंतर्गत जे एकोणतीस विषय सांगण्यात आलेले ते विषय कोणते, कारण हे एक्झामच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं आहे. कारण आतापर्यंत त्याच्यावर भरपूर वेळा क्वेश्चन विचारलेले आहेत की त्र्याहत्तराव्या घटनादुरुस्ती अंतर्गत कंपल्सरी खालीलपैकी कोणत्या कोणत्या कंपल्सरी प्रोव्हिजन्स आहेत, कोणत्या व्हॉलंटरी प्रोव्हिजन्स आहेत, नंतर कोणते कोणते विषय त्याच्या अंतर्गत येतात. सो याच्या याच्याविषयी आपण माहिती नेक्स्ट लेसनमध्ये पाहूया. So thank you for watching this lesson. Have a good day.